राष्ट्रीय एकात्मता टिकून राहण्यासाठी समाजवादी पक्षाच्या वतीने अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे नांदेड जिल्ह्यातील सर्व धर्मीयांच्या धर्मगुरूंचा सन्मान समाजवादी पक्षाच्या वतीने करण्यात आला भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त हा सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते नांदेडच्या शासकीय विश्रामगृह येथे हा सन्मान सोहळा पार पडला यावेळी नांदेड जिल्ह्यातील सर्व धर्मांचे धर्मगुरू सहभागी झाले होते देशात राष्ट्रीय एकात्मता आणि शांतता राहिली पाहिजे देश प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावा अशी भावना पक्षा नादर, नादर के के समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जावेद खाद यांनी व्यक्त केली आज नांदेड नांदेडके शासकीय विश्रामगृहात समाजवादी पक्षातर्फे देशाच्या एकतेसाठी सर्व गुरुच्या सर्व धर्मगृहांच्या सन्मानसाठी एक, एक प्रोग्राम ठेवण्यात आलेला होता त्यामध्ये सगळे धर्माचे वरिष्ठ धर्मगुरु इथं आलेले होते त्यांच्या सत्कार इथं दा झाला आणि आमचा उद्देश एकच आहे की समाजवादी पक्षाहून सर्व समाज मिळून देशाच्या प्रगतीसाठी योगदान द्यावे आम्ही यां यांना यांच्या चर्चा करून नांदेड जिल्ह्यामध्ये लवकरच आमच्यातर्फे आमच्या आम पक्षातर्फे एक फ्री ॲम्ब्युलन्स एक नांदेड शहरामध्ये स्कूल आणि कल पंधरा ऑगस्ट रोजी गोरगरीब विद्यार्थ्यांना ಬ್ಯಾಗ್ ಬ್ಯಾಗಿ ನೋಟ್ಬುಕ್ ವಾಟಪ ಕರ್ನಾರ್